चला पटापट या. चला या पटापट या, सगळ्या गोष्टीवरची चर्चा करणार आहोत आपण आज. कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा, कोणाला काय अडचण असेल, प्रॉब्लेम असेल तर. पहिल्याच भरतीमध्ये SRPF मध्ये 91 मार्क्स घेतलेले सर, व्हेरी गुड. 91 मार्क घेतलेत, काम होईल बाळा, टेन्शन नको घेऊ जास्त. 91 मार्क घेतलेत, चांगले मार्क घेतलेत, काही टेन्शन नाहीये, होईल काम होईल. जरा सेटअप करतोय तोपर्यंत तुम्ही तुमचं कमेंट चालू ठेवा. हा, ते झापझुप झापझुप सगळं बंद झालं आता, है ना. चला, आवाज येतोय सर्वांना? ST category मधून व्हेरी गुड, चांगले मार्क आहेत, 91 मार्क घेतले SRPF मध्ये, ST category मधून आहेत, बसतील, काय टेन्शन नको घेऊ. आवाज वगैरे क्लिअर होतोय? सय्यद ग्राउंडच्या ठिकाणी पोहोचला का? अरे वा वा, मुलांचं ग्राउंड चालू आहे. Dinesh, very good, all the best ground साठी उद्याच्या. चला, महत्वाचं अजून कोणाला काय विचारायचंय, प्रश्न वगैरे विचारायचंय? आज बरेच दिवसानंतर आपण लाईव्ह आलेले आहोत.
याच इम्पॉर्टंट टॉपिक सध्या आपले लेक्चर तुम्ही बघू शकता, दररोज संध्याकाळी लाईव्ह लेक्चर होतोय. इम्पॉर्टंट टॉपिक नाही, इम्पॉर्टंट प्रश्नावरती येतोय ना. आज पण तुम्हाला मी इम्पॉर्टंट प्रश्नच देणार आहे, जे की आता येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. असे प्रश्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला सुरुवात करूया. चला सुरुवात करूया. आता बघा, याचा पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा. भारताचे उपराष्ट्रपती हे टिंबटिंबचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कितीतरी परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेला आहे, पदसिद्ध अध्यक्ष. कॅमेरा थोडासा पाठीमागे करावा लागेल. दिसतंय का रे आता प्रश्न? दिसतोय का रे पूर्ण? हा बाबा, आमचं जरा कॅमेराचं सेटिंग करून घेऊ द्या. बस, ओके, बसला. आता काय प्रश्न आहे? भारताचे उपराष्ट्रपती हे कोणाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर त्याचं उत्तर आहे बरोबर राज्यसभा, पर्याय क्रमांक 4 डी, राज्यसभा. आता दिसतंय ना? ओके, आता काय प्रॉब्लेम नसेल बहुतेक. ओके, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. जीके वरती आपण प्रश्न विचारणार आहोत मित्रांनो. उपराष्ट्रपतीवरती 100% प्रश्न तुम्हाला विचारणार. मग कमेंट करा पटापटा, सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? कमेंट करा पटकन. सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? चला कमेंट करत चला. सध्याचे आपल्याला काय काय प्रश्न विचारला जाऊ शकतो राष्ट्रपतीवरती? तर सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? राष्ट्रपतीला वय किती पाहिजे राष्ट्रपती होण्यासाठी, उपराष्ट्रपती होण्यासाठी? जर तुम्हाला उपराष्ट्रपती व्हायचं असेल तर तुमचं वय कमीत कमी किती पाहिजे? जगदीप धाकडन.
हा, दिसतंय ना आता वर? हा, वय किती पाहिजे? तर किती पाहिजे? 35 वर्ष वय पाहिजे कमीत कमी, बरोबर आहे, लक्षात ठेवा. उपराष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतो? राजीनामा, चला पटापट उत्तर द्या. राजीनामा कोणाकडे देतो उपराष्ट्रपती? हाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, पटकन सांगायचंय. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती कोणाकडे राजीनामा देतो? राष्ट्रपतीकडे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? चला कमेंट करा रे पटापट. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? आता हा प्रश्न आहे, कधी झाला महात्मा फुले यांचा जन्म? तर महात्मा फुले यांचा जन्म झालेला आहे 1827, बरोबर आहे. 11 एप्रिल 1827 रोजी झालेला आहे. Very good. तिसरा प्रश्न, वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? डॉक्टर वर्गीस कुरियन याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो वारंवार. डॉक्टर वर्गीस कुरियन कशाशी संबंधित आहे? तर धवल क्रांतीशी संबंधित आहे. धवल क्रांती घडवून आणली त्यांनी, वर्गीस कुरियन. Very good. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत रे? अय गृहमंत्री हे इम्पॉर्टंट आहेत, सोपे सोपे आहेत, पण मुलं याच्यामध्ये सुद्धा चुका करतात. पण लक्षात घ्या, हे असेच प्रश्न आपल्याला विचारतात, लय अवघड विचारतात असं नाही. कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. बरोबर आहे, देवेंद्र फडणवीस आहेत. चला पुढचा प्रश्न. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील विचारू शकतात, असं काही नाही बरं का. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे. चला, कोणाकोणाचा फॉर्म कुठं कुठं भरलंय रे? मुंबईवाले किती जण आहेत? ज्याचं मुंबईला बाकी आहे त्यांचं किती जण आहेत मुंबईवाले? मुंबईवाले किती जण आहेत रे? चला पुढचा प्रश्नाचं उत्तर द्या. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? नमस्कार, सीपी मुंबई ठाणे. अच्छा, सीपी मुंबई ठाणे. ग्राउंडला किती मार्क आलेत मग?
सी बरोबर आहे. 5 जून या दिवशी दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो, बरोबर आहे. 5 जून उत्तर बरोबर आहे. भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण? बघा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश याच्यावरती आपल्याला दरवर्षी प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोण आहेत रे? चला कमेंट करा पटापटा, कोण आहेत? डी डी बरोबर, एक करूनच घ्या पाठ, DY Chandrachud. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय आहे? भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? कोण आहेत रे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार? बघा, हे जे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत याच्यामध्ये 19-20 होऊ शकतो, बदल होऊ शकतो. ठीक आहे, जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत थोडाफार बदल होऊ शकतो याच्यामध्ये, बरोबर आहे. अजित डोवल हे आहेत. चला आता पुढचा प्रश्न. चला काय आहे पुढचं? कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापन केली? कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापन केली? चला याचं उत्तर द्या मला पटकन. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या, बरोबर, रयत शिक्षण संस्था. कुठे गेलं रयत शिक्षण संस्था? अनाथ आश्रम शिक्षण संस्था, आर्य समाज, स्वतः शिक्षण संस्था. इथं स्वतःच्या ऐवजी रयत असेल रे, रयत, रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी, बरोबर आहे. प्रिंटिंग मिस्टेक आहे. चला पुढचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले रे? प्लासीचे युद्ध बघा, प्लासीचे युद्ध, बक्सारचा युद्ध, हे दोन युद्ध महत्वाचे आहेत हा भारत इतिहासामधले. कधी झाले? 23 जून 1757. पुढचा आहे बघा, रक्तदाब ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर करतात? रक्तदाब मोजण्यासाठी. चला रक्तदाबाचं उत्तर सांगा मला, कोणता वापर करतात रक्तदाब मोजण्यासाठी? तर पर्याय क्रमांक 1 स्पिमोमीटर.
ठीक आहे, चला पुढचा प्रश्नाचं उत्तर. नर्मदा आणि पोलीस आयुक्त सगळं प्रिंटिंग मिस्टेक दिसतंय मला. नर्मदा आणि पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? आणि इतर दिले वा, पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी, दक्षिण वाहिनी. वा वा वा. चला इथं प्रश्न आहे, नर्मदा नदी कोणत्या दिशेला वाहते? आपण प्रश्न चेंज करून टाकूया. नर्मदा नदी कोणत्या दिशेला वाहते किंवा कोणती दिशेला वाहते? तर कोणती दिशा वाहिनी आहे नर्मदा नदी? <laughs> हा की सांगा, नर्मदा नदी कोणत्या दिशेला वाहते? यस, पश्चिम वाहिनी नदी आहे. त्याच्यानंतर बघा, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? आता जे नवी मुंबईला पेपर होता त्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे, म्हणून कदाचित असं विचारलं गेलं असेल, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? याचा पर्यायच गायब आहे, पर्यायच गायब आहे डायरेक्ट. वा. चला पुढचा, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे रे? कर्नाळा, अर्नाळा, नरनाळा. कर्नाळा रायगड या ठिकाणी, अर्नाळा, अर्नाळा रा, आणि अजून कोण राहिला? नरनाळा राहिला ना एक, तीन आहेत ना, अर्नाळा, कर्नाळा आणि नरनाळा. कुठे आहे रे ते? चला पुढचा आहे, संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? बरोबर आहे, याचं अर्नाळा, कर्नाळा, अकोला. पुढचा आहे, संत गाडगे महाराज यांचे मूळ नाव काय आहे? सी ढेंबूजी झिंगारजी जानेकर. 2011 पासूनचा प्रश्न आहे बाबा, 2011 पासून सतत विचारला जातो. अजून प्रश्न आहेत पुढे. हा, अजून मोठी करू.
वाचायला होत नाही प्रश्न. नाही, ते टायपिंगच करायला पाहिजे. आ जाओ इधर, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. नाही, ब्लर दिसतंय. नाही, टायपिंगच करायला पाहिजे प्रश्न. वर उत्तर पण देतात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? 1935. पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद टिंबटिंब दर्जाचे आहेत. काय आहेत रे? विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्तालय हे पद टिंबटिंब दर्जाचे आहेत. अप्पर पोलीस महासंचालक. चला जाऊ द्या, उद्या सगळे प्रश्न जरा टायपिंग करूनच घेऊ आपण, काय घेण्यात मजा नाही येत. घेऊ. अरे प्रश्नामध्ये सगळी गडबडी रे. आता नाही, टायपिंग करायला पाहिजे प्रश्न. सांगा रे बाबा, याचं उत्तर सांगा. स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? 51 नंबरचा क्वेश्चन आहे. काय उत्तर आहे याचं? स्कर्वी दरवर्षी विचारला जातो. हा, क जीवनसत्वामुळे होतो. चला आजचा कंप्लीट करून घेऊ टास्क, उद्या व्यवस्थित तुम्हाला टायपिंग करून क्वेश्चन देतो मी. हा, पुढचा प्रश्न आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? वर्णलेख तंत्रज्ञान, सोनार तंत्रज्ञान, निष्कर्ष तंत्रज्ञान, अपवर्तिक मापी. समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? सोनार तंत्रज्ञान, बी वाला ऑप्शन, सोनार तंत्रज्ञान. पुढचा प्रश्न आहे, दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले? दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले? सांगा. दर्पण.
बाळशास्त्री जांभेकर. त्याच्यानंतर कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा संगम कुठे आहे? कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा संगम कुठे आहे? तर नरसोबाची वाडी या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? साल्हेर, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर साल्हेर किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. टिंबटिंब या विकारात रोगात शरीरातील शर्करेचे प्रमाण कमी होते, साखरचे प्रमाण कमी होते, असं आहे ते. कोणत्या याच्यामध्ये आहे? मधुमेह, डायबिटीज मध्ये. ठीक आहे. फ्लेमिंगो अभयारण्य कुठे आहे? फ्लेमिंगो कुठे आहे रे? फ्लेमिंगो 57B Thane खाडीमध्ये आहे. ठाण्याच्या खाडीमध्ये फ्लेमिंगो अभयारण्य आहे. ठाणेवाल्यांसाठी महत्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे सध्याचे महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे महासंचालक सी रजनीश सेठ, बरोबर आहे. भारतीय राज्य घटनेत कलम टिंबटिंब अनन्वे देशात आर्थिक आणीबाणी लागू झालेली आहे. आर्थिक आणीबाणीसाठी कोणता कलम आहे? 360 आर्थिक आणीबाणी. चला आता पुढचा प्रश्न आहे. असू द्या, आज जरा क्वेश्चनचा प्रॉब्लेमच आहे. आपण जीके क्वेश्चन स्पेशल आहे ना, ते नंतरच्या लेक्चरला घेऊया, उद्या वगैरे घेऊया. तर आज तुमच्या काही प्रश्न असतील पोलीस भरती संदर्भात, ते प्रश्न विचारा, ते क्लिअर करून देतो सर्व. जरा प्रश्न उत्तर घेण्यामध्ये जरा प्रॉब्लेम येत आहेत. बरं, जरा गप्पा मारूया आपण. उद्या घेऊ, उद्या घेऊ. मला पण एकदा चेक करू द्या, उद्या आपण घेऊया. ठीक आहे. हा, CP Mumbai physical hall ticket केव्हा येणार आहेत सर, रिप्लाय करा. ठीक आहे, आपण सीपी मुंबई बद्दल बोलूया. आता बघा, ओके, सीपी मुंबई, सीपी मुंबई बद्दल बघा, बरेच दिवसापासून आपण वाट बघतोय मुंबईचं ग्राउंड ग्राउंड ग्राउंड. आता 24 तारखेपर्यंत म्हणजे 19 ते 24 जुलै पर्यंतचं नियोजन आलेलं आहे आणि सुरुवातीला आता चालक पदाचे हॉल तिकीट आलेलं आहे. मग ते मुले असतील किंवा मुलं असतील, चालक पदाचे सुरू आहे. जोपर्यंत चालक पद संपत नाही तोपर्यंत कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट येणं अवघड आहे किंवा मुळात येणारच नाही. चालक पदाचं जोपर्यंत ग्राउंड संपत नाही तोपर्यंत. आता चालक पदांचं ग्राउंड चालू आहे सध्याच्या कंडिशन मध्ये आणि यांचे पण बरेचसे फॉर्म आहेत. आता हे संपल्यानंतरच कॉन्स्टेबलचं सुरू होईल. साधारणतः तरी पण कॉन्स्टेबलचं जरी आपण म्हटलं तरी ऑगस्ट महिन्यामध्ये जाणार. ठीक आहे, ऑगस्ट महिन्यापासूनच कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट सुरू होण्याची शक्यता आहे. अजून बोला, बाकी दुसरा कोणता प्रश्न असतील तुमचा? मुंबईविषयी झालं. चला, अजून कोणता प्रश्न आहे का मुंबईविषयी झालं तुमचा आता विचारून? बघा, जसं जसं त्यांचं नियोजन होत आहे ना त्या त्या पद्धतीने ते तारखा निश्चित करतायत रे, तारखा देतायत आपल्याला. आपल्याला बघा SRPF असेल किंवा कोणतीही असेल, एक्झाम कधी होईल, एकदा तुमचा ग्राउंड कंप्लीट झाला ना एक्झाम कधी पण लागू शकते. साधारणतः 7 ते 8 दिवसामध्ये एक्झाम लागतायत सध्याच्या कंडिशनला. सीपी मुंबईला किती मार्क घ्यावे लागतील? बघ आता कास्ट कोणती आहे, फ्युचर कॉप्स कास्ट कोणती आहे सांग जरा मला. कास्ट कोणती आहे? कास्ट बघा, साधारणतः जरी आपण नाही नाही म्हटलं ना मुंबईला ना ओपन कास्ट जे काही आहे ना, ओपन कास्ट जे काही आहे ना ते तरी पण माझ्या अंदाजानुसार 38 ते 40 मार्कापर्यंत ओपनची लिस्ट जाऊ शकते. हा, तेच म्हणतोय मी तुम्हाला, ओपन कास्ट 38 ते 40 पर्यंत जाऊ शकते. बाकी झाला तुमचा प्रश्न NT वाले, NTA, NTB, NTC आणि NTD यांचे जे काही ग्राउंडचं अंदाजित आपण कट ऑफ जर पकडलं तरी पण साधारणतः 36 ते 38 पर्यंत येऊ शकते. 36 ते 38 पर्यंत येऊ शकते. आता तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला मार्क किती मिळतात ते. अच्छा, विजय आहे का? मग ह्या कास्ट मध्ये मोडतो तू, NTA मध्ये येतोस. ग्राउंडला किती मार्क भेटतात तुम्हाला साधारण तरी पण?
त्याच्यावरती डिपेंड आहे. NTA म्हणजेच VJA दोन्ही पण एकच आहे. ST मधून 35+ आरामात बसणार, लेखीसाठी पात्र होशील. ST caste 35+ वाले पात्र होतील लेखीला, काय प्रॉब्लेम नाही आहे. अजून ठीक आहे, या ठिकाणी थांबूया, मग उद्या लेक्चर मध्ये भेटूया. जय हिंद.